हां, तुमचं नाव सांगा आणि काय समस्या आहे आपल्या वसतिगृहामध्ये ते.
मी पवन बोडके, व्यवस्थापन शास्त्राचा प्रथम वर्गाचा विद्यार्थी. झाले दोन महिने आम्ही इथं आलोय, शिफ्ट झालोय. पहिले एक नंबरला होतो. दोन महिने आम्ही थंड पाण्याने आंघोळ केली. आपण चार दिवस झाले तेव्हा सगळ्यांनी बातमी बघितली लोकसत्तेमध्ये, तिथं थंड पाण्याने आंघोळ करावं लागते. त्या दिवसापासून आज चार दिवस होत आहेत, थंडच पाण्याने आंघोळ करत होतो. आता तेही बंद केलं आहे. आम्ही सरांना बोललो, सगळ्या रेक्टर सरांना सगळ्यांना बो कळवलं. सर म्हणतात तिथं पाईप फुटला आहे, तिथं गॅस धरला आहे पाईपनी.
इथे हे झालंय.
पण चार दिवसापासून पाणी नाही आम्हाला.
मोटर चालत नाही.
बाथरूमला सुद्धा एक नंबरला जावं लागतंय.
आणि
हां.
अजून काय समस्या आहेत वसतिगृहामध्ये, तुम्ही त्या देखील या ठिकाणी मांडू शकता. पाण्याची समस्या मागच्या अनेक दिवसापासून आहे असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं.
हां.
पाण्याचं किंवा स्वच्छतेचं असो, स्वच्छता पण पुन्हा खूप दिवस म्हणजे रिनोव्हेशनचं काम चालू असल्यामुळं खूप साऱ्या स्वच्छतेच्या समस्याही येत आहे.
हं.
कंटिन्यू इथं स्वच्छता नसते, कंटिन्यू क्लिनिंग नसते, इथं मध्ये पण कुठं घाण पडलेली असते. कंटिन्यू आम्हाला या समस्यांना सामोरे जावं लागतं आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की आमच्या समस्या लवकरात लवकर सोडण्यात याव्या.
ठीक आहे. वसतिगृहामध्ये मेस आहे का इथे?
नाही, मेसची सोय नाही, कॅन्टीनला पण नाही.
नाही, मेस नाही व कॅन्टीन नाही आहे. लायब्ररीची पण खाली रीडिंग रूमसुद्धा
लायब्ररी, खाली लायब्ररी आहे पण खूप लायब्ररीची खूप दुरावस्था झालेली आहे. लायब्ररीला म्हणजे खाली जाण्याचं म्हणजे श्वास घेणं तिथं सुद्धा म्हणजे खूप कठीण आहे.
काहीच नाही तिथे.
खाली जाऊन खूप अशी लायब्ररीची हाल झालेली आहे. तरी तिथं तिथं सुद्धा काम होऊन तिथं ती नवीन आम्हाला उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून सर्व मुलं तिथं अभ्यास करतील.
वसतिगृहामध्ये खेळाचं साहित्य वगैरे तुम्हाला काय उपलब्ध करून दिलं?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काही नाही.
न्यूजपेपर
पेपर येतो ना रे, दोन दिवसापासून येतोय ना.
न्यूजपेपर येतो आहे?
हो, दोन ते तीन दिवस.
रीडिंग रूम बनवलेले आहे पेपर ठेवण्यासाठी, वाचनासाठी?
नाही, काही काही नाही.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अच्छा, ठीक आहे, चालेल. हे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील विद्यार्थी. शहीद भगतसिंग मुलांचे वसतिगृह क्रमांक पाच या ठिकाणी हे सगळे राहत आहेत आणि त्यांनी आपल्याला सर्व समस्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत विद्यार्थ्यांच्या. त्यांची विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर या समस्या त्यांनी मार्गी लावाव्या. धन्यवाद.